श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. दत्तजयंतीनिमित्त गुरूचरित्र पारायणाचे ज्यांना कोणाला पारायण करायला जमत नसेल त्यांनी ही दत्तसेवा दत्तजयंतीपर्यंत करा. मनात कोणतीही इच्छा असेल ती पूर्ण होईल. नमस्कार, मी Mayuri Sonawane आपले खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. यावर्षी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्तजयंती आहे. स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी ही एक पर्वणी असते. दत्तजयंती असो, गुरुपौर्णिमा असो, स्वामीचा प्रकट दिवस असो किंवा स्वामी महाराजांची पुण्यतिथी असो, हे काही वर्षाचे महत्त्वपूर्ण दिवस असतात. ज्या दिवशी किंवा ज्या वेळेस स्वामी भक्त दत्तसेवक पारायण करतात, गुरूचरित्र वाचतात, विशेष विविध सेवा करतात, मठात, अक्कलकोट किंवा केंद्रात जाऊन सेवा करतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी एक से छोटीशी सेवा सांगणार आहे, जी तुम्ही केली आणि खास करून आत्तापासून केली, दत्तजयंती येण्यासाठी अगदी तीन चार दिवस राहिले आहेत, अगदी दोन तीन दिवस किंवा एक दोन दिवस राहिले असतील तरी तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी शेवटच्या दिवशी केली म्हणजे चौदा डिसेंबरला केली तरी काही हरकत नाही, पण ही सेवा नक्की करा. आजपासून केली, एक दोन दिवस आधी केली तर लाभ नक्की होईल आणि भरपूर लाभ होतील. मनातील इच्छा पूर्ण होईल आणि अखंड स्वामी कृपा, अखंड दत्तकृपा तुमच्या घरावर, तुमच्या परिवारावर होईल होईल. आता ही सेवा म्हणजेच तुम्हाला दत्तांचे मंत्रजप करायचे आहेत. आम्ही तुम्हाला एकूण तीन मंत्रजप सांगणार आहेत. हे तुम्ही तुमच्या देवघरात किंवा स्वामींच्या मठात किंवा केंद्रात किंवा घरीच सकाळ संध्याकाळ केले किंवा फक्त एक वेळेस केले तरी चालेल. माळ घेऊन देव माळ घेऊन देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून महिला, पुरुष, शिकणारी मुले कोणीही या सेवेत सहभागी होऊन ही सेवा करू शकतात. जो पहिला मंत्र आहे तो तुम्हाला फक्त अकरा वेळेस बोलायचा आहे आणि हा मंत्र काही असा आहे: दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे अकरा वेळेस तुम्हाला बोलायचे आहे आणि त्यानंतर एक माळ ओम राम दत्तात्रयाय नमः, ओम राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जाप एक माळ करायचा आहे आणि नंतर एक माळ ओम दिगंबराय विद्महे योगेश्वराय तन्नो दत्त प्रचोदयात आणि या मंत्राचा एक जप एक माळ करायचा आहे. हे तीन मंत्र तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत मनोभावे, विश्वास आणि श्रद्धेने जप करायचा आहे. नक्की तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण आणि घरावर अखंड स्वामी कृपा आणि दत्तकृपा राहील.
नक्की ही सेवा करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.